राहुरी शहरातील भरपेठेतील शिवाजी चौक येथून दिवसाढवळ्या एका कापड दुकानाच्या समोरून रेडिमेट कपड्याचा बॉक्स अज्ञात भामट्यानं चोरून नेल्याची घटना दिनांक 24 डिसेंबर रोजी सकाळच्या दरम्यान घडली. सदर घटना ही CCTV कॅमेऱ्यात कैद झाली असून व्यापारी वर्गात प्रचंड भीतीचं वातावरण निर्माण झालंय. राहुरी शहरातील शिवाजी चौक इथं सुधीर हरजीत नागपाल याचे राजेश गारमेंट नावाचं रेडीमेड कपड्यांचं दुकान आहे. दिनांक 24 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 10:30 वाजेदरम्यान नागपाल यांच्या दुकानात 75,000 रुपये किमतीचे रेडीमेड कपड्यांचा बॉक्स आला होता. तेव्हा नागपाल यांनी तो बॉक्स दुकानाच्या ओट्यावर ठेवला. थोड्या वेळानं एक भामटा आला आणि त्या कपड्यांचा बॉक्स जवळच बसला. त्याच्याकडे कोणाचं लक्ष नसल्याचं पाहून त्या भामट्यानं सदर कपड्याचा बॉक्स उचलून समोरच उभ्या असलेल्या एका रिक्षात नेऊन ठेवला आणि तो देखील रिक्षात बसून शिवाजी चौक ते शनी चौक मार्गे पसार झाला. सदर चोरीची सर्व घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. ओट्यावर कपड्याचा बॉक्स नसल्याचं पाहून सुधीर नागपाल यांनी दुकानातील कामगारांना विचारले, मात्र कोणाला काहीच माहिती नव्हती. नागपाल यांनी परिसरात कपड्यांचा बॉक्सचा शोध घेतला, मात्र तो आढळून आला नाही. नागपाल यांनी CCTV कॅमेरे तपासले असता सदर चोरीची घटना त्यांना दिसून आली. त्यानंतर सुधीर हरजीत नागपाल यांनी राहुरी पोलीस ठाण्यात चोरी झाल्याची फिर्याद नोंदवली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मात्र या घटनेनं शहरातील व्यापारी वर्गात भीतीचं वातावरण निर्माण झाले असून या भामट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी व्यापारी वर्गातून होत आहे. Vision Plus News साठी विनाश पटेकर, राहुरी.